Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
सोलापूर महानगरपालिकाच्या वतीने दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत बेरोजगारांच्या उपलब्धतेच्या दृष्टिकोनातून शहरातील कॅनरा बँक व बँक ऑफ महाराष्ट्र या शाखेच्या माध्यमातून आज तीन रिक्षा बेरोजगारांना वाटप कार्यक्रम संपन्न झाला. सोलापूर शहर प्रकल्प अधिकारी उपायुक्त तैमूर मुलानी यांच्या शुभ हस्ते लाभार्थ्यांना चावी व बँकेची मंजुरी पत्र देण्यात आले. यावेळी कॅनरा बँकेचे व्यवस्थापक वशिष्ठ व बँक ऑफ महाराष्ट्राचे सुमित कुमार या मान्यवर यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी शिवरत्न मोटर्सचे योगेश काकडे, you C D विकास अधिकारी अजित कुमार खानसोळे, शहर अभियान व्यवस्थापक उज्ज्वला गणेश, समुदाय संघटक अंबादास जाधव, वशीम शेख, राघवेंद्र आदी उपस्थित होते.
दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत अ, वैयक्तिक कर्ज प्रकरण या घ- घटकातून आपण आज अ, तीन रिक्षांचं वाटप केलेलं आहे इथे. तर इथे आज अ, बँकेचे आपल्या कॅनरा बँक याचे मॅनेजर आणि अ, शिवरत्न मोटर्सचे अ, माल हे आलेले आहेत, कर्मचारी इथे आलेले आहेत बँक ऑफ महाराष्ट्र. तर अ, यांच्याकडून आपल्या हे रिक्षा अ, वाटप झालेलं आहे आपल्या योजनेतून, जेणेकरून अ, जे आपले लाभार्थी आहेत तर त्यांनी अ, स्वतःच्या उपजीविका आहे ते शाश्वत करायचे आहेत आणि व्यवस्थित जे आहे ते कर्जाची रेग्युलर परतफेड करायची आहे आणि.